आज आठ मार्च जागतिक महिला दिवस आहे. आज रोजी महिलांना सन्मान देणं हे गरजेचं असतं. आपल्या भारत देशामध्ये नसून पूर्ण जागतिक लेवलला एकोणीसशे नऊ रोजी जागतिक महिला दिन म्हणून न्यूयॉर्क शहरामध्ये साजरा केला गेला. त्याच्यानंतर एकोणीसशे अकरा मध्ये त्यांना राष्ट्रकुलमध्ये संमती मिळाली. त्याच्यानंतर पूर्ण जगभर एकोणीसशे तेरा सालापासून जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो. बरं, हा जागतिक महिला दिन साजरा याच्यासाठी करतात, सर्व महिलांना पुरुषाबरोबर सर्व हक्क प्राप्त झाले पाहिजे. महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी असायला नको आहे. ही संकल्पना मनामध्ये धरून हा जागतिक महिला दिन साजरा केला जातो. आज रोजी पण आम्ही आज दुपारी पोलीस स्टेशनमध्ये जागतिक महिला दिन आमच्या पोलीस स्टेशनच्या महिला तसेच आपल्या देगलूर देगलूर शहरातील सामाजिक कार्यकर्त्या, इतर सर्व क्षेत्रातील महिला यांना बोलावून घेऊन आम्ही त्यांचा सत्कार करून जागतिक महिला दिन साजरा केलेला आहे. आता इथे चपलवार काकू यांनी देखील जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून एवढ्याशा मोहल्ल्यामध्ये त्यांनी म्हणजे हा जे काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरंच त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. असे सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी पुढे येणं काळाची गरज आहे. आपल्या महिलेसाठी आज चपलवार काकून जे काही निर्णय घेऊन पूर्ण चौकामध्ये जो काही म्हणजे जागतिक महिला दिन साजरा करण्याचे ठाम मनामध्ये धरून त्यांनी आज रोजी आयोजन केलेलं आहे. तसं प्रत्येक गल्लीमध्ये, मोहल्ल्यामध्ये सर्व महिलांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. इथे फक्त पुढाकारच नाही, इथं हक्काची लढाई. त्यामुळं जोपर्यंत तुम्ही लढणार नाही तोपर्यंत रडून काही फायदा नाही. तुम्ही रडता आणि गप्प बसता एवढं चालणार नाही. तुम्हाला लढलं पाहिजे, स्टेजवर आलं पाहिजे, चौकामध्ये येऊन तुम्ही युनिटी एकत्रितपणा दाखवलं पाहिजे, तरच तुम्हाला कोणीतरी तुमची दखल घेईल. नाहीतर आजही लोकशाही आपल्या देशामध्ये असून पुरुष प्रधान संस्कृतीच आहे. महिलाला आणखी बाप, भाऊ, इतर दीर म्हणजे सायंकाळच्या टायमाला घराच्या बाहेर देखील पडू देत, दिवसाला पण पडू देत नाही, सायंकाळचा विषयच नाही. तर तुम्हाला आत्मसन्मानानं घराच्या बाहेर पडायला पाहिजे. पडण्यासाठी तुमच्यामध्ये ताकद एवढी निर्माण झाली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही चौकामध्ये, स्टेजमध्ये येऊन तुमच्या हक्कासाठी म्हणजे पूर्ण लढणार नाही तोपर्यंत तुमच्यावर अन्याय, अत्याचार किंवा असं घुसमट आम्ही म्हणतो ना आपण, मुस्कटदाबी, ते तुम्हाला सहनच करत जावं लागतं. स्त्री आणि पुरुष देवाने निर्माण करते वेळेस दोघांना समसमान अधिकार दिलेले आहेत. मग शे पाचशे वर्ष महिला प्रधान संस्कृती निर्माण व्हायला पाहिजे, पाचशे वर्ष पुरुष प्रधान संस्कृती निर्माण व्हायला नसेल तर दोघांना तेवढेच अधिकार आहेत. दोघांना पण, महिला पण कोणत्याही क्षेत्रात कमी नाही. तरी देखील आज महाराष्ट्र शासनाचं बघा, केंद्र शासनाचं बघा, तेहतीस टक्के आरक्षणासाठी तुम्हाला लढावं लागतं. तेहतीस टक्केच आरक्षण द्यावं. आणि त्या तेहतीस मधलं बी आणखी तेहतीस मिळत नाही, तुम्हाला मिळते बावीस तेवीस टक्के. लक्षात ठेवा, बावीस तेवीस टक्के सर्व क्षेत्रामध्ये आरक्षण मिळते. ते असं नको, तेहतीस वीस गेलं खड्ड्यात, पन्नास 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 टक्केच आरक्षण तुम्हाला मिळावं लागेल. त्यासाठी तुम्हाला आणखी भरपूर संघर्ष करायचा आहे. भविष्यामध्ये तुम्ही चांगलं लढा, चांगलं यश प्राप्त करा. या निमित्ताने मी शुभेच्छा देतोय. आज जागतिक महिला दिवस असल्यामुळे तुमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी आज रोजी मी इथं आलेलो आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज छोटेखानी आणि सर्व महिलांना मी पुनश्च जागतिक महिला दिनाच्या अनुषंगानं शुभेच्छा देतो. एवढंच म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.